मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये या 5 प्रकारच्या अर्जांची पडताळणी होणार आहे असं समोर आलंय. माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी महिला आपले मानधन 1,500 वरून 2100 रुपये कधी होणार याच्या प्रतीक्षेत असतानाच मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थ्यांच्या अर्जाची पुनर्तपासणी होणार असल्याचं स्पष्ट केलंय. तसंच शासन निर्णयामध्ये कोणताही बदल होणार नसल्याचं देखील त्या म्हटले आहेत. पण 5 गोष्टींच्या आधारे आता अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामधून अपात्र होऊ शकतात. तर नेमके कोणते लाभार्थी अपात्र होऊ शकतात व्हिडिओतून आपण पुढे पाहूया. नंबर 1, 2.5 लाखांच्या वर उत्पन्न गेलं असेल तर. मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल केला त्यावेळी आपण त्याला एक हमीपत्र जोडलं आणि ह्या हमीपत्रामध्ये असणारी ही उत्पन्नाची एक अट होती. ज्याचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल त्याला हा अर्ज करण्याची परवानगी नव्हती. तरी देखील महिलांनी हे अर्ज केले. अशा महिलांना 7,500 रुपये आले देखील. परंतु आता अशा महिला पुनर्तपासणी झाल्यानंतर या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. नंबर 2, चारचाकी असलेल्या महिला. अनेक अनेक महिलांनी आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये चारचाकी असून देखील लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला. चारचाकीमध्ये ट्रॅक्टर वगळून आहे. चारचाकी असलेल्या महिला देखील आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. नंबर 3, आंतरराज्य विवाह केलेल्या महिला. या महिला देखील आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. नंबर 4, आधार कार्ड आणि बँकेतील नाव जर लाभार्थ्याचं वेगवेगळं असेल तर अशा महिला देखील लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरतील. नंबर 5, एकाच महिलेने जर 2 अर्ज दाखल केले असतील तर अशा महिलेचा एकही अर्ज स्वीकारला जाणार नाही आणि ही महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तसंच आदिती तटकरे यांनी असं देखील स्पष्ट केलं की अर्जाची छाननी तेव्हाच होईल जर त्या अर्जाविषयी तक्रार आलेली असेल तरच छाननी केली जाईल. तसंच अन्य योजनेचा फायदा घेणाऱ्यांमध्ये 1,500पेक्षा कमी फायदा मिळणाऱ्यांचा समावेश असेल असेही त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारकडून आणण्यात आली.
महायुती सरकारने दिलेल्या वचनाप्रमाणे मानधन हे लाडक्या बहिणींना 1,500 वरून 2100 रुपये वाढ होणार आहे.
महायुती सरकारला यामध्ये भरघोस मतांनी विजय देखील मिळाला.
पण याचा फायदा
लाभार्थी महिलांना नेमका कधी मिळणार याची माहिती मात्र सरकारकडून देण्यात आलेली नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या योजनेचे आतापर्यंत किती हप्ते आले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.